मुख्यमंत्री साहेब, एक काम तुम्ही करताय काय? जसं जसं पाणी कमी हो राहिलंय तसं तसं पिकाचं नुकसान दिसून येऊ राहिलंय. माझे शेतकरी मायबाप शेतात गेले आणि जर पीक पाहिलं तर ते आत्महत्या करता काय, याचा प्रश्न शेतकऱ्याच्या पोराला पडला आहे. लवकरात लवकर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा. एकराला 85,000 85 रुपये गुंठ्या नव्हे तर हेक्टरी 1 लाख रुपये म्हणून सरसकट द्या. जर तुम्ही आमचे शेतकरी मायबाप शेताचा मशानवाटा झालाय ते पाहून जर आत्महत्या केली तर तुम्ही दिलेले 1 लाख रुपये पण आमच्या काही कामाचे नाहीत. मुख्यमंत्री साहेब, पटकन काहीतरी तुम्ही निर्णय घ्या, कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताचा मसनवाटा झालाय त्या पाहण्याआधी त्याला मदत जाहीर करून द्या.